हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या दोन ऑक्टोंबरला आलेली आहे sarvapitri amavasya. तर त्या दिवशी आपल्याला आपल्या उंबऱ्यावरती ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. ती कोणती वस्तू आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, दोन ऑक्टोंबरला आलेली आहे sarvapitri amavasya. तर या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला उंबऱ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपले पूर्वज तृप्त होतील आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देऊन जातील. जर आपले पूर्वज आपल्यावरती नाराज असेल तर आपली कधीही प्रगती होत नाही आणि आपल्या कुटुंबाला पितृदोषांचा त्रास सहन करावा लागतो आणि घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, समस्या, संकटे, दुःख अशा समस्या उद्भवत राहतात. आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत करूनही आपल्याला आपल्या कष्टाला म्हणावं तसं फळ मिळत नाही. जर आपल्याला पितृदोष असेल तर पितृदोष नष्ट होण्यासाठी आपण sarvapitri अमावस्येला असे काही छोटे मोठे उपाय सेवा केल्याने आपल्याला अनेक संकटापासून मुक्ती मिळते. तर तुम्ही जर पितृपक्षामध्ये पितरांचं श्राद्ध केलं असेल किंवा केलं नसेल तरीही sarvapitri अमावस्येला तुमच्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला उंबऱ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे आणि काही उपाय देखील करायचे आहे. तर अशी कोणती वस्तू आपण उंबऱ्यावरती ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, धार्मिक शास्त्रानुसार sarvapitri अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या sarvapitri amavasya तिथीला श्राद्ध पक्ष व पितृपक्षाची सांगता देखील होते. तर या अमावस्येला मोक्ष अमावस्या असंही म्हटलं जातं. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण हे आपण पितरांच्या नावाने करत असतो. ही अमावस्या तिथी पितरांचे स्मरण करण्यासाठी तसेच दानधर्म करण्यासाठी आणि मोक्षासाठी व पितरांच्या आत्म्याला शांती आणि तृप्ती मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्या पितरांचं ध्यान स्मरण करून सूर्यदेवांना आपल्याला म्हणजे सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी आपण दिवसभरामध्ये गाय, कुत्रा, कावळा यांना आवर्जून अन्नदान द्यायचं आहे, म्हणजे काही ना काहीतरी आपल्याला खाऊ घालायचे आहे किंवा कोणती वस्तू खाऊ घातल्याने काय फळ मिळतं याविषयीचेही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहे, तेही तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आवर्जून दही भातांचा उपाय शेअर केलेला आहे मी उद्याच्या दिवशीसाठी दोन चार उपाय सांगितलेले आहे, तर तेही व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. अगदी दोन चार दिवसापूर्वीच मी ते व्हिडिओ शेअर केलेले आहे. तर आपल्याला कावळ्यांना आवर्जून काही ना काही या दिवशी अन्नाचा घास आपल्याला खाऊ घालायचा आहे, कारण या काळामध्ये आपले पूर्वज हे कावळा, गाय, कुत्रा यांच्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपण पिंपळ वृक्षाची पूजा देखील करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्याला आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे, सडा रांगोळी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला आपल्या उंबऱ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे तर आपण आता सकाळी लवकर उठल्यानंतर आपली अंघोळ झाल्यावरती उंबऱ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आणि कारण असं म्हटलं जातं की आपल्या घराच्या उंबऱ्यावरती आपल्या पितरांचं वास्तव्य असतं आणि जेव्हा आपण त्या उंबऱ्यावरती पाणी शिंपडतो तर आपले पितर हे पाणी ग्रहण करून तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद देऊन तृप्त होतात. तुम्हाला जर हे रोज करणं शक्य होत असेल तर तुम्ही दररोज उंबऱ्यावरती अंघोळ झाल्यावरती एक लोटाभर पाणी शिंपडावं. पण जर तुम्हाला दररोज हे करणं शक्य होत नसेल तर किमान अमावस्येला तरी आपल्या उंबऱ्यावरती पाणी शिंपडावं. त्याचबरोबर सायंकाळी प्रदोष काळामध्ये पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावून काळे तीळ टाकून एक लोटा पाणी आपल्या पितरांचं स्मरण करत अर्पण करायचं आहे आणि हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. असं केल्याने आपला पितृदोष हळूहळू कमी होत जातो, कारण पिंपळाच्या झाडांची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि पिंपळ वृक्ष हा आपल्या पूर्वजा पूर्वजांचे निवासस्थान आहे आणि पिंपळ वृक्षामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेवांचा आणि माता लक्ष्मींचा वास असतो. त्याचबरोबर या दिवशी कावळ्यांना दही भाताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही जरी तुमच्या पितरांची तिथी केलेली असेल तरी देखील या अमावस्येला या दिवशी कावळ्याला दही भाताचा नैवेद्य आपण आवर्जून दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही आपल्या घराच्या गच्चीवरती ठेवू शकता किंवा दारामध्ये ठेवू शकता.
तुम्हाला जिथे शक्य होत असेल तिथे तुम्ही हा नैवेद्य ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली म्हणजे मैदानामध्ये जर एखादं झाड असेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन सुद्धा हा ठेवू शकता. सोबतच आपल्याला एका द्रोणामध्ये पाणी ठेवायचं आहे, कावळ्यांसाठी नुसता दही भातच ठेवायचा नाही. त्याचबरोबर कुत्र्याला या दिवशी गोड पोळी खाऊ घालायची आहे. आता गोड पोळी म्हणजे तुम्ही पुरणपोळी देऊ शकता किंवा चपातीमध्ये साखर किंवा गूळ टाकून चपाती बनवून खाऊ घालू शकता. असं केल्याने आपल्याला होणारा पितृदोषांचा जो त्रास आहे तर तो नक्कीच कमी होतो आणि आपले पितर खुश होऊन तृप्त होतात, आपल्याला आशीर्वाद देऊन ते निघून जातात. त्याचबरोबर या दिवशी गाईला देखील पोळी आवर्जून खाऊ घालायची आहे, कारण पितृपक्षामध्ये कुत्रा, का गाय, कावळा याला खूप विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपण जर या पितृ पंधरवड्यामध्ये असे काही छोट्या मोठ्या गोष्टी केल्या किंवा सेवा उपाय केले नसेल तर या sarvapitri अमावस्येला हे छोटे छोटे उपाय आवर्जून करून बघा. आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ मी शेअर केलेले आहे, तेही तुम्ही बघू शकता. आणि एकतरी उपाय आपल्या पितरांच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी आवर्जून करा, कारण आपल्याला जेवढा देवांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो तेवढाच आपल्या पितरांचा देखील आशीर्वाद आपल्याला लागतो. त्यामुळे आपल्याला आपण कितीही देवदेव केला किंवा भक्ती केली किंवा सेवा केली आणि आपले जे पितर आहे, आपले पूर्वज आहे, ते जर आपल्यावरती नाराज असेल तर आपली कोण कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसते. त्यासाठी आपल्याला देवांचीही भक्ती सेवा करायची आहे, सोबतच आपल्याला आपल्या पितरांचीही सेवा करायची आहे. आणि एरवीही याच अमावस्येला नाही तर प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांसाठी कोणता ना कोणता उपाय सेवा आवर्जून करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.